डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे देवेंद्र 3.0. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 5 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं आणि तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि सोबत 2 उपमुख्यमंत्री. याच संदर्भानं लिहिलेली आणि याच वेळी घडलेल्या घटनांवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे देवेंद्र 3.0. जे मुख्य होते ते उप झाले, जे मुख्य होते ते उप झाले, जे उप होते ते मुख्य झाले. अर्थात एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. जे मुख्य होते ते उप झाले, जे उप होते ते मुख्य झाले. जे मुख्य होते ते उप झाले, जे उप होते ते मुख्य झाले. जे जे अशक्य वाटत होते ते सुद्धा सहज शक्य झाले. जे जे अशक्य वाटत होते ते ते सहज शक्य झाले, ते ते सहज शक्य झाले. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जे मुख्य होते ते उप झाले, जे उप होते ते मुख्य झाले. जे मुख्य होते ते उप झाले, जे उप होते ते मुख्य झाले. जे जे अशक्य वाटत होते ते ते सुद्धा सहज शक्य झाले, ते सुद्धा सहज शक्य झाले, ते सुद्धा सहज शक्य झाले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, जसा दिसला उघड आनंद, जसा दिसला उघड आनंद तशी उघड नाराजी सुद्धा आहे, जी अख्ख्या महाराष्ट्रानं 5-6 दिवस सलगपणे पाहिली. म्हणून जसा दिसला उघड आनंद तशी उघड नाराजी सुद्धा आहे. प्रमोशन आणि डिमोशन हा म्हणे टेक्निकल मुद्दा आहे. प्रमोशन आणि डिमोशन हा म्हणे टेक्निकल मुद्दा आहे, हा म्हणे टेक्निकल मुद्दा आहे. उपमुख्यमंत्री दोन्हीही आणि मुख्यमंत्री हे महाराष्ट्राला पुन्हा पुन्हा सांगताना दिसले की आम्ही टीम आहोत, प्रमोशन काय डिमोशन काय हा तांत्रिक मुद्दा आहे. हेच सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, जसा दिसला उघड आनंद तशी उघड नाराजी सुद्धा आहे. जसा दिसला उघड आनंद तशी उघड नाराजी सुद्धा आहे. प्रमोशन आणि डिमोशन हा म्हणे टेक्निकल मुद्दा आहे. प्रमोशन आणि डिमोशन हा म्हणे टेक्निकल मुद्दा आहे. हा म्हणे टेक्निकल मुद्दा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं कडवं, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी CMचा अर्थ महाराष्ट्राला कॉमन मॅन सांगितला. ज्यावेळेस ते DCM झाले त्यावेळी त्यांनी आणखी एक नवा अर्थ सांगितला, बहुतेक तो डेडिकेटेड टू कॉमन मॅन असा होता. आणि याच वेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होण्याचा विक्रम केला. या सगळ्यावरती भाष्य करणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. CM नंतर DCMचीही, CM नंतर DCMचीही नवीनच व्याख्या फिक्स आहे. CM नंतर DCMचीही नवीनच व्याख्या फिक्स आहे. मुख्यमंत्र्यांच्या थर्ड इनिंगमध्ये उपमुख्यमंत्र्यांचा सिक्स आहे. मुख्यमंत्र्यांच्या थर्ड इनिंगमध्ये उपमुख्यमंत्र्यांचा सिक्स आहे. उपमुख्यमंत्र्यांचा सिक्स आहे. अर्थात देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आणि अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले. हेच सांगणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. CM नंतर DCMचीही नवीनच व्याख्या फिक्स आहे. CM नंतर DCMचीही नवीनच व्याख्या फिक्स आहे. मुख्यमंत्र्यांच्या थर्ड इनिंगमध्ये उपमुख्यमंत्र्यांचा सिक्स आहे. मुख्यमंत्र्यांच्या थर्ड इनिंगमध्ये उपमुख्यमंत्र्यांचा सिक्स आहे. उपमुख्यमंत्र्यांचा सिक्स आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं देवेंद्र 3.0.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.